नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रो, पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी देशातल्या प्रमुख विरोधी पक्षांनी केली. पण शरद पवारांना मात्र कदाचित ही मागणी मान्य नव्हती. त्यांना संसदेच्या विशेष अधिवेशनाची ही कल्पना पटलेली नाही असं दिसलं. म्हणूनच या मागणीपासून दूर राहण्याचा निर्णय कदाचित त्यांनी घेतला. ही मागणी पुढे आली त्याच काळात महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येणार अशा काहीशा चर्चा सुरू झाल्या. साहजिकपणेच या निमित्तानं पुन्हा एकदा शरद पवार चर्चेत आले. पवारांचा काँग्रेसकडून मोहभंग झालेला आहे का? मोदींशी असलेलं त्यांचं जुनं सख्य पुन्हा जागृत होत आहे का? अजितदादा शरद पवारांच्या लोकांना आपल्या पक्षात सामावून घेतील का? वगैरे वगैरे प्रश्न आता माध्यमातले लोक उपस्थित करतायत. ते तसं होणं साहजिक देखील आहे, कारण 24 तास चालणाऱ्या माध्यमांना असे काही विषय सातत्यानं हाती लागत असतात. त्यामुळं एखाद्या राजकारण्यानं केलेलं एखादं विधान किंवा एखाद्याची विशिष्ट कृती ही देखील माध्यमांच्या दृष्टीनं एखाद वेळी बातमी होऊन जाते. पण आज शरद पवार खरोखरीच आजवरचं त्यांचं काँग्रेस धाटणीचं राजकारण गुंडाळून थेट भाजपाशी हातमिळवणी करतील, असा काहीसा प्रश्न या सगळ्या चर्चेतून निर्माण झालेला आहे. या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला सध्याचं मागचं थोडंसं राजकारण समजून घ्यायला लागेल. 2024च्या निवडणुकांचा काळ आठवला तर तेव्हा सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये उत्साहाचं वातावरण असल्याचं आपण पाहिलं. आपला पक्ष जास्तीत जास्त जागा कशा जिंकेल ही स्पर्धा साऱ्याच राजकीय पक्षांमध्ये होती. पवार ही उत्साहात होते. महाविकास आघाडीच्या बाजूने जवळपास अनुकूल वातावरण होतं. निवडणुकीनंतर निकाल आले ते देखील अपेक्षित असेच होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुका झाल्या. या निवडणुकांनी मात्र साऱ्यांचाच घात केला. तसं हे निवडणुका एकदा होऊन गेल्या की राजकीय पक्षांचं काम थंडावणार असतं. पण यावेळच्या निवडणुकांचे हे निकाल असे आले की विरोधक महाविकास आघाडीला कुठल्याही प्रकारचं आता कामच उरलेलं नाही. उद्धव ठाकरे यांची शिवसेना असो, काँग्रेस असो की शरद पवारांची राष्ट्रवादी, या पक्षांना आता नियमित असं राजकारण करण्याची कुठलीही संधी नाही. महाविकास आघाडीच्या या घटक पक्षांचे जे लोक विधिमंडळात किंवा संसदेत आहेत त्यांना आपल्या भविष्याची देखील चिंता वाटावी असंच भीषण चित्र सध्याच्या राजकारणाचं. कारण असं की आज महाराष्ट्रातलं सरकार असो की केंद्रातलं सरकार असो, त्यांच्याकडे पूर्ण बहुमत आहे. ही सरकार भाजपाच्या एककल्ली धोरणानं चालणारी सरकार आहे. निर्वाचित लोकप्रतिनिधी हा संसदीय व्यवस्थेचा एक भाग असल्यानं सरकारमध्ये त्याचाही काही विशिष्ट सहभाग असू शकतो हेच भाजपाला मान्य नाही. त्यामुळे सरकार पक्षाला पाठिंबा देणारे लोकप्रतिनिधी हेच त्यांच्या दृष्टीनं महत्वाचे. या प्रतिनिधींना खरा रस असतो तो त्यांच्या मतदारसंघातल्या विकास कामांचा आणि अर्थातच त्यातून निर्माण होणाऱ्या उत्पन्नाच्या स्रोतांचा.
भाजपाच्या एककल्ली आणि दुराग्रही राजकारणाचं असं वैशिष्ट्य की विरोधी पक्षाच्या प्रतिनिधींना त्यांच्या हक्काचे निधी देखील कधी वेळेवर मिळणारे नाहीत. तेव्हा या सगळ्यांना मुख्यमंत्र्यांच्या नाकदुऱ्या काढणं भाग पडतं. अर्थातच या मुद्द्यावर लोकप्रतिनिधींना थेट ब्लॅकमेल करणं हा या सत्तेचा आता एक अविभाज्य भाग होऊन गेलेला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांमध्ये या मुद्द्यावरून मोठा आज असंतोष असेल तर नवल नाही, कारण त्यांच्यापैकी जे लोक अजितदादांच्या पक्षात गेले ते आज मालामाल आयुष्य जगतायत, तर पवारांच्या पक्षातले लोक मात्र हवालदिल झाल्याची स्थिती आहे. त्यामुळे साहजिकपणेच आज पवारांवर आपल्याच लोकांकडून सत्तारूढ महायुतीचं समर्थन करण्याबद्दल दबाव असेल तर त्यात नवल नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतरचे शरद पवार आणि विधानसभा निवडणुकानंतरचे शरद पवार अशा दोन वेगवेगळ्या पवारांची व्यक्तिमत्व आपण खरं तर समजून घ्यायला हवीत. तसं केलं तरच पवारांचं पुढलं राजकारण काय असेल हे आपल्याला कळू शकेल. शरद पवारांच्या बदनामीचा विडा घेतलेल्या माध्यमांनी नेहमीच त्यांच्या विश्वासार्हतेबद्दल कायमची प्रश्नचिन्ह उभी केलेली. शरद पवारांनी आपलं राजकारण कसं केलं पाहिजे याबद्दल महाराष्ट्रात सूचनांचा महापूर येताना आपण नेहमीच पाहिलेला. पवारांचं आजवरचं राजकारण आपण पाहिलं की ते नेहमीच साधारणतः सत्तेकडे झुकणारं, सत्तेच्या वर्तुळात प्रतिष्ठा पाहून असलेलं राजकारण होतं, हे अतिशय स्पष्ट आहे. सत्तेसाठी राजकारण करणं हे तसंही गैर आहे असंही नाही. शरद पवारांना कोणा एकेकाळी पंतप्रधान पदाची आस होती, तर आता मात्र त्यांचा अजेंडा केवळ एकच आहे, त्यांना सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री झालेलं पाहायचं आहे असं वगैरे आजवर खूप बोललं गेलं. प्रत्यक्षात पवार हे स्वतः राजकारणाचं नेमकं भान ठेवून असणारे नेते आहेत. कधी काळी त्यांनी पंतप्रधान पदाचं स्वप्न निश्चितच पाहिलेलं होतं, पण काँग्रेसमधून ते ज्या क्षणी वेगळे झाले तेव्हाच ते स्वप्न त्यांनी स्वतःच्या त्यांनी दूर करण्याचं कामही केलेलं. आज सुप्रिया सुळे यांना त्यांची लाख इच्छा असली तरी ते मुख्यमंत्री बनवू शकणार नाहीत हे काय त्यांना माहिती नाही. मुख्यमंत्री व्हायला सारा महाराष्ट्रभराचा पसारा मांडावा लागतो. खुद्द पवारांनाही ते कधी एका हाती शक्य झालेलं नव्हतं. आता राजकारणाच्या साऱ्याच व्याख्या आणि संसाधनं बदललेली असताना सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री बनवण्याचं स्वप्न ते पाहत असतील तर या म्हणण्यात मुळीच तथ्य नाही. खुद्द सुप्रिया सुळे देखील तशा काही महत्वाकांक्षा बाळगून असतील अशी ही स्थिती आज नाही. आजची राजकीय स्थिती ही पूर्णपणे भाजपानुकूल स्थिती आहे. या स्थितीत पवारच काय, काँग्रेस सारखा बडा पक्ष देखील फारसं दूरगामी राजकारण करण्याच्या स्थितीत नाही.
त्यामुळे काँग्रेसपासून साऱ्याच पक्षांना परिस्थिती पालटण्याची वाट पाहण्याशिवाय आज दुसरा मार्ग नाही. आज आपल्याकडे आहे ती संघटना टिकवून ठेवणं, पक्षाची पडझड होणार असेल तर ती थांबवण्याचा प्रयत्न करणं, या पलीकडे फारसं काम आजच्या विरोधी पक्षांच्या हाती नाही. अशा अतिविशिष्ट काळातलं हेच सध्याचं राजकारण आहे. शरद पवारांनी नेहमी सत्तेचं राजकारण केलं हे तर खरंच आहे, पण त्याचवेळी आपण हे देखील लक्षात घ्यायला हवं की त्यांनी 2014 पासून मात्र सातत्यानं विरोधी पक्षांचंच राजकारण केलेलं आहे. दैनंदिन राजकारणात ते कधी मोदी, कधी एकनाथ शिंदे यांच्यासारख्या लोकांसोबत दिसले जरूर असतील. अदानीसारख्या मुद्द्यावर त्यांनी इंडिया आघाडीच्या बाहेर जाऊनही भूमिका घेतलेली असेल. पण एक बाब मात्र स्पष्ट आहे, त्यांनी सत्तेच्या आकर्षणापोटी आजपर्यंत कधीही भाजपाशी प्रत्यक्ष तडजोडी केलेल्या नाही. त्याचं कारणही हेच की तसं करणं त्यांच्या राजकारणाला मानवणारं नाही. पवारांचं राजकारण हे मुळात स्वयंभू राजकारण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केल्यापासून आपण त्यांचं राजकारण पाहतो आहोत. राजकारणातलं आपलं स्वतंत्र अस्तित्व कायम राहावं हा आणि एवढाच उद्देश त्यांच्या राजकारणाचा राहिलेला आपण पाहिला. त्यांना स्वतःला विशेष काहीतरी हवंय किंवा सुप्रिया सुळेंसाठी केंद्रीय मंत्रिपद हवंय यासारख्या बाबी पवारांसाठी अतिशय दुय्यम प्रकारच्या. आपला मराठी बाणा जपत स्वतंत्र राजकारण करणं हीच त्यांची प्राथमिकता आणि हेच त्यांचं राजकीय दृष्ट्या अंतिम उद्दिष्ट असावं अशा पद्धतीचं त्यांचं राजकारण आहे. होय, ही बाब मात्र खरीच आहे की आजच्या बदलत्या राजकीय परिस्थितीचे दबाव फार आहेत. फारसं काही राजकारण करावं अशी स्थिती आज नाही. त्यामुळे व्यावहारिक राजकारणाच्या गरजा म्हणून त्यांना काही तडजोडी कराव्या लागतील. आज त्यांच्याच पक्षातल्या अनेकांना अजित पवारांच्या पक्षाकडे जाण्याची घाई झालेली आहे. कदाचित पवार अशा लोकांना रोखणार देखील नाहीत, कारण व्यावहारिक राजकारण ते पूर्णपणे जाणतात. पण याचा अर्थ अजितदादांच्या पक्षात ते आपला पक्ष विलीन करतील किंवा आपला पक्ष भाजपाच्या दावणीला बांधतील असं मात्र मुळीच नाही. आपल्याकडे राजकारण जे होतं ते निवडणुकांच्या वेळी खऱ्या अर्थानं होत असतं. सध्या कुठल्याच निवडणुका नाहीत, त्यामुळं सध्या तरी तळ्यात मळ्यात असं तडजोडीचं राजकारण करावं आणि राजकीय परिस्थिती बदलण्याची वाट पाहावी एवढाच पर्याय हा आज पवारांसमोर आहे. शरद पवार हे व्यक्ती म्हणून मोठे असले, खंदे खंबीर थोर राजकारणी असले तरी त्यांनाही परिस्थितीच्या मर्यादा आहेत. आजचा काळ हा फार महत्वाकांक्षी राजकारण करण्याचा काळ नव्हे हे त्यांच्या इतकं चांगलं कुणालाही कळणार नाही. पवार सध्या तरी त्यामुळं कुठंच जाणार नाहीत. आपला ढासळता बुरुज सांभाळत ठेवण्याची जबाबदारी आज त्यांच्यावर आहे. हेच त्यांचं पुढचं राजकारण असेल, अन्यथा दुसरं राजकारण ते काही करणार नाहीत हे आपण लक्षात घ्यायला हवं. मित्रो, हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ही विनंती. नमस्कार.